तर आपण मस्तपैकी शाळा स्वच्छ करण्याचं काम चालू आहे आपलं. तर आपले विद्यार्थी इथं, म्हणजे आता आम्ही विद्यार्थी तिथं सध्या आहेत का, लहानपणी पण स्वच्छ केलंय आणि आजचं पण आपलं स्वच्छ करायचं काम चालू आहे. मस्तपैकी आपले सगळे लाडके विद्यार्थी शाळा स्वच्छ करताना पाहू शकता. मस्तपैकी स्वच्छता काम चालू आहे. उठान जगताप, कारण काही दिले सगळे दटून लहान लेकरं तुम्ही. हा घ्या ना काही कोयता बियता, घ्या लवकर. काय तुम्ही ना असं पद जाऊ नका ना, पा घ्या घ्या लवकर उरकत. <laughs> कोयता मारा, बोदड करून टाक. हो, कस काय वाटतंय? हा हा चांगलं दत्ताळ वगैरे घेतलं राव तुम्ही. हा मस्त. बाकी काय बोलता, तमाखू खाता का? होय, पण तुम्ही विन केली, आम्ही विन नाही केली. आम्हाला सगळ्या शिक्षा होणार सरची, होणार का नाही? <laughs> एक म्हणजे सगळ्यात नियमचं पालन हाच विद्यार्थी करतो आणि सगळ्यात म्हणजे स्टँडर्ड मुलगा. आणि यांनी स्वच्छताचं यांनीच काढलं ना, तुमच्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना सजा मिळाली. जगताप सर, तुमचं काय म्हणणं आहे, खरं आहे का?
आमचं तेच मत आहे, दुसरं काहीच नाही.
जाऊन द्या. आपल्या सगळ्या विद्यार्थ्याकडून आज आपल्या विश्वकर्मा ट्रेनिंगसाठी सगळ्यांनी श्रमदान आज हाती घेतलंय. तर आपले ज्येष्ठ पवार साहेब, काय वाटतंय बरं?
काही चांगलं वाटतंय, एकदम मस्त, लय भारी वाटतं.
तर तरी पण तरी पण तरी पण तरी पण तर तुम्ही कितवीमध्ये साफसफाई केली होती?
आम्ही चौथी पाचवीपासून साफसफाई शाळेत होतीच ना.
आजचं वय काय तुमचं?
आजचं माझं वय अठ्ठावन्न आहे.
अठ्ठावन्न. तर तुम्ही आज विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटरमध्ये एवढ्या सगळ्या विद्यार्थ्याकडून आज चांगलं म्हणजे काम तुमच्या अंडर खाली चाललंय सगळं.
हां, काम करून घेतलं चांगलं, साफसफाई साफसफाई चांगली व्यवस्थित करून घेतली आणि ते आम्हाला तिथं एकदम कौतुक वाटतंय बा, असं असं क- केलं त्याच्यामुळं साफसफाई
हो तसं बरोबर आहे. आणि इथून मागचे जे ट्रेनिंग सेंटरला येणार आहेत विद्यार्थी, काही ना काही आठवणीत ठेवत जावा.
हे त्यांनी असं करत जावं, हे आम्ही आठवणी आम्हाला ठेवत जावं असं.
बरोबर आहे. हे असं आहे. अजून कोण बोलणार आहे का? पवार साहेब काय बोलले का, असं काहीतरी तुम्ही प्रत्येक कोणीतरी म्हणजे ट्रेनिंगचे येणार आहेत, असं काहीतरी जपून ठेवा तुम्ही, म्हणजे आपण कशी ट्रेनिंग सेंटरमध्ये स्वच्छता केली.
हां, आता इथून पुढं जी जी बॅच तयार होईल इथं पी एम विश्वकर्मा सेंटर मनमाड, तिथं प्रत्येक बॅचचा एक मुख्यमंत्री किंवा मॉनिटर तयार व्हावा.
हम्म, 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 हम्म.
त्यांनी हे जे श्रमदानाचं काम, वृक्षारोपण असे जे समाज उपयोगी जे आहे ते सगळ्या यांनी काम केलं पाहिजे.
पण हम्म. म्हणजे आठवण राहते बुवा आपण काहीतरी.
सगळं आपण कुठंतरी गेलो, सात दिवस राहिलो आणि त्या सात
हम्म.
आपल्याला काय ते आठवण आली पाहिजे.
दिवसाचा राहिल्याचा काहीतरी आठवण
बरोबर आहे, बरोबर.
आपण कोण होतो, काय कुठले, काय हे आपले काय ओळख नव्हती, पण ती ओळख झाली आणि त्या ओळखीनुसार आज
राहिली पाहिजे.
ह्या ट्रेनिंग सेंटरमुळे आपली सगळ्यांची ओळख झाली.
आपली आज सगळ्याची ओळख झाली आणि साफसफाई करायला एकमेकांची संगत भेटली आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही काही बोलणार आहेत का? नाही का? कसं काय वाटतंय काय तरी पण?
एकदम व्यवस्थित वाटतं, काय अडचण नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
अंतरगाव.
हा, मग काय सांगताना आपल्या मित्रमंडळीला, बाकीच्यांना ट्रेनिंग कॉलचा गेला बा कॉल याने सांगणार की नाही?
अंतरगाव. काय नाही, येण्यात सांगणार ना मग, अवश्य सांगणार.
फायद्याचं आहे की नाही? फायद्या फायदा आहे का नाही?
फायदा आहे ना मग.
असं आहे का? बाकी मस्तपैकी चाललंय, धुपन पण झालंय. तुम्ही काय बोलणार?
मी बोलतो, बोलू का?
बोला की, बोला बोला.
प्रधानमंत्री कौशल्य केंद्र काय, प्रधानमंत्री कौशल्य केंद्र पी एम किसान योजना, याच्या संदर्भात आम्ही इथं आलो होतो.
हां हां पी एम किसान विश्वकर्मा. हम्म.
सात दिवसाचा आमचा कोर्स होता, तो आमचा कोर्स पूर्ण झाला.
हम्म.
पण आमचे मार्गदर्शक श्री पाडेकर यांनी आम्हाला थोडीशी साफसफाईबद्दल सांगितलं बा,
ते आपण शाळेत आलो, आपलं कामच आहे काय स्वच्छता करा.
आपलं काम आहे. पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं काम केलं, आम्हाला फार आनंद वाटला.
बर, म्हणजे तुमची जे म्हणजे टाइम टीम गेली तरी बी तुमच्या आठवणीत हा दिवस राहणार भाऊ.
आमची टीम पण चांगली आहे, आठवण इथं राहणार.
तर मस्तपैकी अशी स्वच्छता करून घेतली. आणि हे विद्यार्थ्याचं काम चालूच असतं आपल्या वर्ग मित्रमंडळी. पाडेकर सरांचं काय म्हणणं आहे, बोला का, कसं वाटतंय काय पूर्ण झाल्यावर?
पूर्ण झाल्यानंतर आहे, पूर्ण झाल्यानंतर आम्ही नाही, पूर्ण पूर्ण झाल्यानंतर.
तर तरी बोललं पाहिजे तुम्ही. बरं, हे शेवटचं यांचं चांगलं भरपूर असं चांगलं म्हणजे मस्तपैकी काम चालू आहे त्यांचं. पण आता ते जास्तच बोलणार आहे मला वाटतंय.
नाही, जास्त नाही बोलणार.
असं का? <laughs> बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. तर अशी स्वच्छता चालू आहे आमच्या सर्व टीमची आणि सर्व विद्यार्थ्यांची.